हरिओम श्रीराम अब्बज्ञ. मी मोहनीश बाळासाहेब जाधव, छत्रपती संभाजीनगरकर आणि स्नेहनगर ह्या उपासना केंद्रामधनं. बापूंचा अनुभव, बापूंचा आणि माझा काय एवढा संबंध नव्हता ॲज अ सेवा म्हणून किंवा ह्या गोष्टीमधून. आधी एक वर्ष झाला असेल की बापूंच्या सेवेत आहे. तर कसं होतं की आधी मी ॲज अ शूटिंग किंवा ह्या गोष्टीमध्ये करायचो, वेबसिरीज असायचे आणि माझ्यासोबत श्रद्धा देवचक्के ह्या माझ्या असिस्टंट असतात नेहमी नाही का, आणि त्यांचं पण प्रोडक्शन म्हणून कोलॅबरेशनमध्ये आम्ही काम करतो. आणि त्यावेळेस त्यांच्या घरी यायचा एकदा योग आला होता. मग आणि बापूंचं म्हणजे मी असं लहानपणापासून बघत आलोय, म्हणजे बापूंचा फोटो म्हणजे कुणाचा तरी बापू भक्त असेल की तेव्हा त्यांच्या पेनला किंवा अनेक गोष्टींमध्ये नाही का असं फोटो बघितलाय, पण हे त्यांच्याबद्दल माहिती किंवा ह्या माहिती असं काही नव्हतं. आणि मग यांच्या इथं आलो, यांच्याकडे मला ते दिसलं. मग आता एक बापू भक्त म्हणून त्या त्यांचे जे भरपूर उदाहरणं आहेत तर त्या खूप सांगितले त्यांनी की ज्यांचे अनुभव सगळ्याच गोष्टी, आणि प्रेरित झालो. पण समोरच्याचे अनुभव एक श्रद्धा बसली की बाबा हां ठीक आहे आपण जर काय. आणि एकदा असंच मला कोल्हापूरच्या निमित्त एक शूट होतं आणि मला इथून जायचं होतं. आणि कसं कोल्हापूरचे माणसं, माझा काही संबंधच नव्हता त्या टीमशी, आणि प्रथमच वेळेस जात असताना की मग इथून रात्री निघायचं होतं मला, तर मी रात्री इथं श्रद्धा त्यांची आलो आणि इथं बापूंना प्रार्थना केली, म्हटलं की माझं ते काम फक्त चांगलं रीतीने होऊ द्या बाबा, तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीमागे राहू द्या. म्हणून मी त्यांचं आपलं घेतलं आणि ते आईने मला उदी लावली आणि मी निघालो आपलं बसने. रात्रीचा प्रवास सुखरूप झाला आणि सकाळी काहीतरी मी त्या कोल्हापुरात चौकात उतरलो पहाटेच पाच सहाच्या दरम्यान का सहा सातच्या दरम्यान मी उतरलो. आणि सामान खूप होतं माझ्याकडे, ट्रायपॉड्स होते, शूटिंगचं सामान म्हटल्यावर आता लाईट सेटअप होता, सगळं असं हाताने गच्च भरलंय. आणि आपलं बसमधनं खाली उतरलो आणि असं उतरता ते कसं की मान माझी अशी खालीच, बाबा कोल्हापूर तर बघितलंच नाही की बाबा आपण नाही का म्हणतो आता एवढं सगळं सामान असताना असं बघणं थोडं मुश्किलच होतं. आणि मी आपलं असं जस्ट असं सगळं सामान पण घेतलं आणि एका ठिकाणी ठेवलं, जस्ट अशी मान वर केली. काय केलं मी, अशी मान वर केली तर एक हॉटेल त्या ठिकाणी होतं आणि त्या हॉटेलचा दरवाजा पण मोठा होता आणि त्या दरवाजाच्या म्हणजे दरवाजातनच दिसेल असा बापूंचा मोठा फोटो होता. म्हणजे हाच फोटो जो इथे लावलेला आहे तोच फोटो तिथं त्यांच्या हॉटेलमध्ये मोठा लावला होता. म्हणजे आणि तिथं मला बापूंचे दर्शन झाले. मी ते सामान तसंच खाली ठेवलं आणि माझ्यासोबत अजून एक माणूस होता, ते म्हणले अरे चल ना, लगेच रिक्षा जे उतरल्या उतर रिक्षावाले हे रेडीच होते नाही का की चला कुठे जायचं कुठे जायचं. त्यांनी ते सामान टाकूस तर मी आपलं गेलो, शूज काढला ना, आम्ही दर्शन घेतला आणि दर्शन घेतलं आणि म्हटलं मला तिथं हेच समजलं की बाबा बापूंनी सुद्धा मला दाखवलं की बाबा तू कोल्हापुरात चालला. मला कोल्हापुरातलं पहिलं दर्शन बापूंचा फोटो लाभला. म्हणजे मी बापूला रात्री निघताना प्रार्थना बापूंची केली होती आणि सकाळी आल्याच्या नंतर म्हणजे मला दर्शनच डायरेक्ट बापूंचं. म्हणजे मला बापूंना सांगाय म्हणजे बापूंना मला सांगायचं असेल की बाबा तू बिंदास जा, मी आहे तुझ्या पाठीमागं, तू टेन्शन घेऊ नको, तुझं काम कर. म्हणजे तिथं कोल्हापुरात पहिलं म्हणजे कोल्हापुरात काहीच नाही बघितलं, रोड सुद्धा नाही बघितलं मी अक्षरशः. ते त्याच्यात माझ्या याच्यातच होतो मी, सामान ठेवायचे याच्यामध्ये. आणि ज्यावेळेस मी सहज अशी मान वर करून बघितलं तर बापू दिसले अक्षरशः. म्हणजे मला तो अनुभव आणि ते शूटिंग पण एकदम सुंदर व्यवस्थित झालं, तो प्रवास पण फार सुंदर सुखाचा झाला. मग असे बापूंचा अनुभव मला म्हणजे त्यावेळेस वाटलं की खरंच त्यांनी मला दाखवलं तिथं की मी तुझ्या सोबत आहे आणि ते खरंच सोबत होते. हरिओम अंबज्ञ श्रीराम.